मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे कुंडलत मैदानामध्ये शर्यतीसाठी. भव्य शर्यती भरलेल्या आहेत आणि आता तुम्हाला कुंडलत मैदान दाखवतो, कशा प्रकारे मैदान त्यांनी बनवलेलं आहे आणि कोणते कोणते बैल आले ते पण दाखवेल. बघूया. आणि आज तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे शर्यती होतात आणि मैदान कशाचं, मैदानाचं स्वरूप कसं आहे ते देखील दाखवतो.
लक्ष्मण गायकवाड खरसोंडी आपण या ठिकाणी आले असतील तर आपलं स्वागत आहे या ठिकाणी.
अशा प्रकारे कुंडलतचं मैदान बघू शकाल. या ठिकाणी उद्घाटन देखील झालेलं आहे आणि बैल मैदान दाखवण्यासाठी आणत आहेत लोक, बघू शकाल.
जो हलत्या बटोरा हलच्या नाव पालक तो आता बैल लक्ष्मण गायकवाड खरसोंडी यांच्या नाव पळणार आहे आजपासून. बघा जरा सहकार्य करा. हार्दिक स्वागत आहे.
बघू शकाल माझ्या मागे कुंडलतची फाटी आहे आणि या ठिकाणी पहिले लोक दाखवायला आणत आहेत मैदान.
शिवा आणि सर्जा बैलाचे मालक संजय शेठ राऊत जांभिवली अंबरनाथ यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
बघू शकाल.
तसे आमचे
तुम्हाला फाटी कशी आहे ती देखील दाखवतो, बघूया.
कैलासवासी पांडुरंग पाटील यांच्या स्मरणार्थ रमेश पांडुरंग पाटील यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि आमच्या श्रीकांत दत्तबाबा मस्का वाजवली बदलापूर या ठिकाणी आलेले आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
हे पाटक्यात चाल थोडासा. मित्रांनो, बघू शकाल अशा प्रकारे फाटीचं स्वरूप आहे.
तसं आमच्या संस्थे सुनील शेठ भोईर गोलावली यांचं देखील आगमन झाले आजच्या मैदानामध्ये, आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
हे पाटके पट्ट्या ये धडधड आहे
तसं आमचे प्रथम शेठ भगत ठाणे जिल्हा सचिव या ठिकाणी उपस्थित, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे.
पाटक्यात दाखवतो माझं. मित्रांनो, बघू शकाल अशा प्रकारे फाटीचं स्वरूप आहे आणि अशी कुंडलतची फाटी सज्ज झालेली आहे.
त्या भीमा लक्ष्मण वावळ हा आपलं हार्दिक स्वागत आहे.
तुम्ही लवकर या मैदानासाठी.
आणि इकडे ड्रोनचे देखील एंट्री झाले आमचे संस्कृत म्हणजे खडे उकरोल. बघा जरा सहकार्य करा, ज्यांच्या गाड्या जमतील त्यांनी आपला जोड सोबत घेऊन गेला, पुढे टोल नाका आहे आणि जर आपला जोड आला नसेल तर आपली गाडी स्लायडिंगला लावण्यात येईल.
पहिलं मैदान दाखवण्यासाठी लोक आणत आहेत, बघू शकाल तुम्ही. फाटी शर्यतींसाठी सज्ज झालेली आहे.
बघा आजचं नियोजन जबरदस्त पाहायला मिळेल आपल्याला कुंडलकरांच्या माध्यमातून, त्याच्यामुळे ज्यांच्या गाड्या
तुम्ही लवकर लवकर या मैदानासाठी आणि शर्यती करा. बघू शकाल या ठिकाणी सचिन शेठ गरत यांचा उंडाल देखील आलेला आहे. उंडाल आणि याचं नाव काय आहे? उंडाल आणि धनुष, धनुष देखील आलेला आहे, बघू शकाल कुंडलज मैदानामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकाल संदेश शेठ कांबेरे मैदानामध्ये दाखल आणि संदेश शेठ कांबेरे यांची नवीन खरेदी. बैलाचं नाव काय सांगाल? शंभू. नवीन खरेदी केलेलं आहे. शंभू कुंडलत मैदानामध्ये दाखल झालेले आहे, बघू शकाल.
चांदे चांदे.
सुंदर असा बैल आहे शंभू. ठीक आहे, चल.
समोर नका येऊ. चल थांब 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 थांब. हा चल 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 सर्जा, सर्जा चल. खाली वाको, खाली वाको जरा. चल. अरे
नाही रे, सारजाची एक व्हिडिओ पडली बाई आपली बाई.
ए, याला पुढे झालो. ए विक्रम धरी कासर धर. ए पाटल्या आपण अरे बोलो मी एकट्याची घे.
असा का घेतो गे आडवीवाली. मित्रांनो, बघू शकाल सर्जा देखील अड्ड्यामध्ये आलेला आहे.
आमचे संदीप पाटील वाशिवली यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
सोनू शेठ भोपतराव यांचा सर्जा 777.
मित्रांनो, बघू शकाल कुंडलत मैदानामध्ये बैलांची डायरेक्ट जत्रा भरली. अशा प्रकारे भरपूर असे बैल आलेले आहेत. बघू शकाल, जिकडे बघाल तिकडे बैलच बांधलेले आहेत. बघा. शंभू 35 35 ग्रुप देखील कुंडलत मैदानामध्ये आलेले आहेत. मस्त. आपला बाया देखील मैदानामध्ये आलाय. कडा गावाचा बाया, नाव काय बैलांचा?
हरण्या आणि त्याचा सर्जा.
हा, मस्त की असं बैल आहेत बघा बायांचं, बघू शकाल. आणि शर्यत आता जमले का काय?
हा, जमले आता थोड्या टाइम मध्ये.
शर्यत जमले आणि आता गुलाल झाले. मुलाखत घ्यायला येतोच बायाची. बाया, शर्यतीसाठी शुभेच्छा आमच्याकडनं असतील. सुंदर अशी शर्यत करा. आणि छोटा मालक मयंक पण आलेला आहे, बघू शकाल. काय मयंक, मा ऐकर आहे. हा.
अंबरनाथकरांचा वरदानची गाडी बघा, व्हॉट्सअपला गाडी जमीन आपण स्टेजवर आले, आपलं जोड या ठिकाणी आले.
आला का?
आकाश घाटवर आबा त्यांच्या जरंगकर यांच्या गाडीवर राहते. आकाश घाटवर पाली आकाश गाडी. हे बघा, गाडी जवळ कोणी येऊ नका. गाडी नोंद बंद झालेली आहे. गाडी जमलेली आहे. आई गावदेवी प्रसन्न स्वामी साईनाथ ठाकूर वयार विरुद्ध कैलासवासी शिवदास सप्तगिरी मस्कर वाकिवली बदलापूर. जय चेरवा प्रसन्न आणि गावदेवी प्रसन्न आयुष अजय जाधव कोशन सर उजवी दोन मधले 11,000 वर रक्कम आहे. वजीर ग्रुप बारणे दोस्ती ग्रुप कर्जत सर उजवी एक बादली 11,000 रक्कम स्वतःची मिळालं पाहिजे. आणि समीर शेठ दुल्यांच्या वाढदिवसानिमित्तानं जे वेतारेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले सर उजवे दोन बादल्या 14,000 रक्कम आहे. बिनजोड बिनजोड आणि या संतोष शेठ देशमुख श्री बालदिगंबर प्रसन्न सोनू शेठ भूपतराव कडाव साईड डावी दोन बादल्या 22,000 रक्कम आहे. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. आणि बघा, आठवा 15वा बिंजोड मारले प्रसन्न. आणि बघा, बिंजोरचे गुलाचे मानकरी श्लोक रुपेश पवार यांचा गुंडा गुंडा सेवक मारला वावरलेकरांचा शंकर. बिंजोरचे गुलाचे मानकरी 200 रुपये पाहिजे. धन्यवाद. चला वावरले करत नाही 22,000 रक्कम त्यांना जोर दिले. संतोष लक्ष्मण ठोंबरे वडगाव वाशिवली त्यांना या ठिकाणी जोर दिले. संतोष लक्ष्मण ठोंबरे वडगाव. चला जाऊ द्या गाडी, चला. ही बाजूला शिरगाव आणि भालेवडी. बघा संतोष लक्ष्मण.
आमचा मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा विचारून घे या जगात. मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा विचारून घे या जगात. अरे मालक सोनू शेठ भोपतराव, अड्ड्यात त्याचं गाजतय नाव. म्हणतो धावायची तेवढी ताकद धाव, चॅलेंज देऊन शर्यत लाव. आम्हाला जो कोणी लढतो तो डायरेक्ट दिसतो.